विटा येथे घरफोडी करणाऱ्या तृतीय पंथीयास अटक. घरफोडी करून चोरी केलेले दीड लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त. शाहूनगर विटा येथील जयवंत बागडे यांच्या राहत्या घरी अज्ञात चोरट्यांनी दिनांक सोळा मार्च रोजी चोरी केली होती. या चोरीमध्ये सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले होते. याबाबतची फिर्याद जयवंत हनुमंत बागडे, राहणार शाहूनगर विटा, तालुका खानापूर यांनी दिली होती. या चोरीचा तपास एल सी बीच्या पथकाने लावला असून चोरी केलेला तृतीयपंथी कैलास उर्फ कल्याणी रवींद्र जाधव, वय तेवीस, राहणार गोवारे, तालुका कराड, जिल्हा सातारा याला अटक करण्यात आली आहे. या चोरीतील दीड लाख रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक सतरा मार्च रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Amol Lohar यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की तृतीयपंथी कैलास उर्फ कल्याणी जाधव त्याने चोरी केलेले दागिने विक्री करण्यासाठी मिरज येथील अमर टॉकीजजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज येथील अमर टॉकीजजवळ परिसरामध्ये निगराणी करीत असताना एक तृतीयपंथी इसम हातात हँडबॅग घेऊन संशयितरित्या थांबलेला दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याची तृतीयपंथीमार्फत अंगझडती घेतली असता कैलास उर्फ कल्याणी याच्या हातातील हँडबॅगमध्ये एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सव्वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने मिळून आले. या सोन्याबाबत अधिक चौकशी केली असता जाधव याने त्यांच्या ओळखीचे जयवंत बागडे यांच्यासोबत शाहूनगर विटा येथे देवाच्या कामाकरिता जात असताना जयवंत बागडेच्या राहत्या घरी घरफोडी चोरी केलेले सोन्याचे दागिने असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. सदर मिळालेल्या सोन्याच्या दागिन्याबाबत विटा पोलीस ठाण्यात अभिलेखावरील दाखल असलेल्या गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता सदर दागिने चोरीस गेल्याबाबत गुन्हा दाखल असल्याची खात्री झाल्याने तातडीने जाधव याच्या कब्जातील सोन्याचे दागिने जप्त करून तृतीयपंथी आरोपी या तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Kamble, Hanumant Lohar, Amsiddh Khot, Babasaheb Mane, Amar Narale, Sanket Magdum, Raju Shirolkar, police Naik Somnath Gunde, police शिपाई सोमनाथ पतंगे, अजय बेंद्रे, सुनील जाधव, कॅप्टन गुंडवाडे, सायबर पोलीस ठाणे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.